या कवितेचे नाव आहे आमची संस्कृती. भारतीय संस्कृती, भारतीय संस्कृती परंपरा वाहे महासूर महापूर. गाणी जात सूर नांदतो सारे सारे एकसूर. भारतीय संस्कृती परंपरा वाहे महापूर. गाणी गाणी जात सूर नांदतो सारे एकसूर. भारतीय संस्कृतीत कधी भेद नसावा, भेद नसावा. भारतीय संस्कृतीचा आदर्श जपावा. जूनमध्ये पावसाचे आगमन होणार आहे. जूनमध्ये पावसाचे आगमन होणार आहे. शेतकऱ्यांची शेतांची घाई सुरू झालेली आहे. मातीत सोने पिकवणारी भारतीय संस्कृती, मातीत सोने पिकवणारी भारतीय संस्कृती, हीच आमची मराठी मायबोली प्रकृती, मायबोली प्रकृती. संस्कृतीत जातीपातीत धर्मात भेद नसावा. संस्कृतीत जातीपातीत धर्मात भेद नसावा, भेद नसावा. तरुणांना प्रेरणा देणाऱ्या कवींना आदर असावा. तरुणांना प्रेरणा देणाऱ्या कवींचा आदर असावा. मिटेल एक दिवस अंधार, मिटेल एक दिवस अंधार सारा द्वेषांचा. फुलेल नवीन मळा, फुलेल नवीन नवीन मळा भारतीय संस्कृतींचा, भारतीय संस्कृतींचा. आम्ही संस्कृती जपतो, संस्कृती फुलवतो. संस्कृती जपतो, संस्कृती फुलवतो. संस्कृतीला चालना देतो आणि प्रेरणाही देतो. संस्कृती जपतो, संस्कृती फुलवतो. संस्कृती जपतो, संस्कृती फुलवतो. संस्कृतीला चालना देतो आणि प्रेरणाही देतो. संस्कृतीला समानता देतो, तिला पुढेही नेतो. संस्कृतीला समानता देतो, पुढेही नेतो. आमची संस्कृती आमचा अभिमान, आमची संस्कृती आमचा अभिमान. Thank you.